तुम्ही अनेक वर्ष अनेकांना खासदार आमदार म्हणून निवडून दिलं. तुम्ही नजर टाका की आपण खासदार आमदार ज्यांना केलं त्यांनी आपल्या भोरकरता काय केलं, आपल्या वेल्याकरता काय केलं. लोकसंख्या कमी होण्याचं कारण इथं नसबंदी झाली असं नाहीये, इथं त्या ठिकाणी प्लॅनिंग झालंय अशातला भाग नाहीये. अजित पवार शब्दाचा पक्का आहे, मी असा तसा राजकारण करणारा माणूस नाही. एक तर शब्द देताना दादा विचार करेन आणि एकदा शब्द दिल्यानंतर कुणाच्या बापाचं ऐकणार नाही. मित्रांनो, आम्ही सगळेजण महायुतीमध्ये सहभागी असलो तरी शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही आम्ही कुठं सोडलेली नाहीये. सर्व धर्माला बरोबर घेऊन जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आज आपण लोकसभेच्या निवडणुकीकडे बघत असताना मला भोरकरांना सांगायचं की बाबांनो, तुम्ही अनेक वर्ष अनेकांना खासदार आमदार म्हणून निवडून दिलं. तुम्ही नजर टाका की आपण खासदार आमदार ज्यांना केलं त्यांनी आपल्या भोरकरता काय केलं, आपल्या वेल्याकरता काय केलं. आता मुळशीचा एरिया आपल्यामध्ये आलेला आहे. ज्यावेळेस मी भोरची माहिती घेतो, भोर शहरामध्ये एकेकाळी संख्या मतदारांची होती 21,000, ती झाली नंतर 19,000, ती नंतर झाली 17,000 आणि आता किती आहे? आता 15,000. विचार करा, देशाची लोकसंख्या वाढतीये, भोरमध्ये मात्र बाकीच्या मुळशीमध्ये वाढतीये. बारामती असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, पुरंदर असेल, तिकडं जुन्नरखेड, आंबेगाव, मावळ असेल, हवेली असेल, सगळीकडे वाढतीये. भोरकरांनी कधीतरी आत्मपरीक्षण केलं की आपली लोकसंख्या का कमी होतीये, कोण याला जबाबदार आहे? लोकसंख्या कमी होण्याचं कारण इथं नसबंदी झाली असं नाहीये, इथं त्या ठिकाणी प्लॅनिंग झालंय अशातला भाग नाहीये. झालंय काय, भोरमध्ये रोजगारच नाहीये. त्याच्या संदर्भामध्ये रोजगार असल्याशिवाय, डेव्हलप विकास झाल्याशिवाय लोक तिथं राहायला बघत नाही आणि तेच नेमकं भोरच्या परिसरामध्ये झालंय. खरं तर एवढा सुंदर निसर्ग सौंदर्य, माझ्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्या जिथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा सगळा परिसर, परंतु आज इतक्या चांगल्या प्रकारची धरणं, सुंदर अशा प्रकारचं इथलं वातावरण, पण इथं संस्था कुठल्या नीट चाललेल्या नाहीयेत. आपल्या राजगड सहकारी साखर कारखान्याची काय अवस्था आहे? बाबांनो, मी ह्याच भोरमध्ये येऊन आव्हान केलेलं होतं, एकदा माझ्या ताब्यामध्ये कारखाना द्या, मी काय करतो ते बघा.
आमच्या इथं सोमेश्वर कारखाना, अडचणीतला कारखाना, आज 3350 रुपये टनाला मी भाव देतोय. माझा माळेगाव कारखाना 3411 रुपये टनाला भाव देतोय. आणि तुम्हाला भाव काय मिळतो? मला वाटतं चौथी किती मिळाला, 2000 वगैरे वगैरे. माझा शेतकरी 1 एकर ऊस पिकवत असताना 3400 आणि 3350 रुपये घेणार टनाला, आणि तुम्ही घेणार 2300. हे 2000 सांगतात, मी 2300, 1000 रुपये टनाला कमी. कधी तुमचं कल्याण होणार आहे? 1000 रुपये टनाला, 50 टन ऊस गेला तर 50,000 रुपये कमी, तरी तुम्ही डोक्यात घेत नाही. आज आता त्या कारखान्याला मदत करण्याच्या करता केंद्रातलं जे सरकार आहे मोदी साहेबांचं आणि अमित भाईंचं, त्यांच्याकडनं आम्ही NCDC ला प्रस्ताव पाठवलेला आहे. देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही सगळ्यांनी ठरवलं ठीक आहे, कारखाना कुणाच्याही ताब्यात असू द्या, माझ्या डोंगरी भागातल्या लोकांचा आहे, माझ्या मावळ्यांचा आहे, माझ्या शेतकरी सभासदांचा आहे, मदत झाली पाहिजे. इथं भालचंद्र देश त्या ठिकाणी बसलेत, त्यांना विचारा जगतापांना की दारवटकर बसलेत, पाठीमागच्या काळामध्ये देखील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे दोघ डायरेक्टर आहेत, त्यांना विचारा मदत केली होती का नव्हती, व्याजात सवलत दिली होती का नव्हती, काही करोड रुपयाची दिलेली होती, परंतु त्याचा 4 कोटी रुपये काहीच त्याचा उपयोग झाला नाही. पुन्हा मदत केली विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना, त्याचाही उपयोग झाला नाही. आता NCDC मार्फत मदत करण्याची आमची भूमिका आहे. राजकारण नाही आणलं. आमच्या इथं पण भीमा पाटस कारखाना अडचणीत होता, राहुलनी पुढाकार घेतला. आता तो कारखाना बँकेनेच वन टाइम सेटलमेंट केलं गेल्या महिन्यामध्ये, आणि तो कारखाना चांगला चालू झालेला आहे. अरे बाबांनो, राजकारण करायचं तिथं आपण राजकारण करू ना, पण आपल्या इथं जर आर्थिक सुबत्ता नांदायची असेल, वेल्याचा परिसर बदलायचा असेल, माझ्या भोरचा परिसर बदलायचा असेल, तर तुम्ही पण, आम्ही यावेळेस महायुतीचे उमेदवार भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI Athawale, RPI Kharat, तिथं रासप, त्याच्यामध्ये मनसे, मनसेनी पण बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. अनेक राजकीय पक्ष, कवाडे साहेब, अनेक राजकीय पक्ष, विनय कोरे, त्याच्यामध्ये एकत्र सदाभाऊ खोत एकत्र आले आणि त्यांनी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. महायुतीच्या उमेदवार म्हणून सुनेत्रा पवारांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही मागं ज्या खासदारांना निवडून द्यायचा त्यांनी काय काम आपल्या भागात केलं, कुणी उठून सांगावं की अजित पवार हे काम केलंय.
भाषणं देऊन प्रश्न सुटत नसतात. मला पण भाषणं फार चांगली करता येतात, पण मी भाषणाबरोबरच काम देखील सकाळी 5ला उठतो, 6 वाजल्यापासून काम करतो. मी माझ्या इथं पुण्यात असो, बारामतीत असो, कुठेही असो, 6ला कामाला सुरुवात करतो, सगळ्या गोष्टी बघतो. आज माझ्या बारामतीचं बस स्थानक कसं आहे आणि इथलं कसं 3 पट बसलंय. भोरचं बसस्थानक काय होते, काय करतात लोकप्रतिनिधी? मागे 99 ते 2014 पर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता नव्हती, त्यावेळेस विकास करायला नको होता. आज आपलं पाणी पार तिकडं माळशिरस पर्यंत जातंय, तिकडं इंदापूर पर्यंत जातंय, सगळ्या भागामध्ये माझ्या पुणे जिल्ह्यात जातं, माझ्या सोलापूर जिल्ह्यात जातं, माझ्या सातारा जिल्ह्यामध्ये जातं. परंतु इथल्या लोकांना काय? गुंजवणीच्या बद्दल मी परवा सासवडच्या सभेमध्ये विजयराव शिवतारेंनी घेतलेली होती, त्यामध्ये मी माझी भूमिका मांडली मुख्यमंत्र्यांच्या देखत. आम्ही बंद पाईपलाईनचं काम करायला तयार आहे. भोरकरांनो, वेल्हाकरांनो, मी तुम्हाला या सभेच्या निमित्तानं सांगतो, मी पुन्हा 5 तारखेला सकाळी एक भोर शहरामध्ये सभा घेणार आहे आणि त्याच्यानंतर वेल्ह्याला सभा घेणार आहे. साधारण 10-11 वाजता मी येणार आहे या सभेला. मी सांगतो तुम्हाला, आणि आज अजित पवार शब्दाचा पक्का आहे. मी असा तसा राजकारण करणारा माणूस नाही. एक तर शब्द देताना दादा विचार करेन आणि एकदा शब्द दिल्यानंतर कुणाच्या बापाचा ऐकणार नाही. ही माझी कामाची पद्धत आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे, ही एक चांगली संधी आलेली आहे. देश नरेंद्र मोदींच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर बसवण्याचं देशातल्या बहुसंख्य जनतेने ठरवलेलं आहे. त्यांच्या विचाराचा खासदार गेला तर केंद्राचा पैसा आपल्याला येईल, तर आपल्याला इरिगेशनला कमी पडणारा पैसा आम्ही एकनाथराव देवेंद्रजी आणू. त्याच्या संदर्भामध्ये आपले अनेक प्रश्न आहेत. माझ्या भोर तालुक्यातली उतरवली वडगाव गावातील जमिनीवर 92 साली MIDCचे जमिनी 582 एकरावर शिक्के पडले. त्याच्यामध्ये अनेकदा अधिकारी आले, बहुतांशी शेतकरी चांगली किंमत दिली तर चांगला मोबदला दिला तर जमीन द्यायला तयार आहे. 92 साली, आता आपण 24 मध्ये, 24 आणि 8 32. अरे 32 वर्ष तुम्हाला MIDC करता येत नाही, काय तुमचं कर्तृत्व काय? मागच्या वेळेस तर खासदारांनी सांगितलं पुढच्या वेळेस मी नाही MIDC केली तर मतं मागायला येणार नाही, तरी मतं मागायला येतात.
MIDC आल्याशिवाय त्या उद्योग येणार नाही, उद्योग आल्याशिवाय रोजगार होणार नाही, रोजगार मिळाल्याशिवाय भोरच्या बाजारपेठेला ऊर्जितावस्था येणार नाही. ही परिस्थिती आहे बाबांनो. आम्ही कामं केलीत. पिंपरी चिंचवड 25 वर्षामध्ये चेहरा मोहरा बदलून टाकला, बारामतीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. तुम्ही महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्या, नाही पुढच्या 5 वर्षामध्ये आत्ताचा बोरवेल आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं तुमच्या बोरवेलाचा चेहरा बदलला नाही तर नावाचा अजित पवार सांगणार नाही.